बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पुणे जिल्ह्यातील दौंड येथील एका कला केंद्रात सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराच्या भावानं गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या घटनेला वाचा फोडली आहे. या घटनेत एक तरुणी जखमी झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी हा अंधाधुंद गोळीबार करणारा कोण हे शोधण्याची गरज आहे, पण ते हे प्रकरणच दाबण्याचा प्रयत्न करतायत असं ते म्हणाले. सत्ताधारी महायुतीमधील घटक पक्षांचे नेते गत काही दिवसांपासून सातत्यानं वादात सापडतायत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात पत्ते खेळण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं सरकारची सर्वत्र छी थू होत असताना आता रोहित पवार यांनी सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराच्या भावानं चक्क कला केंद्रात गोळीबार केल्याचा आरोप केलाय. दौंडमध्ये एका कला केंद्रात पुणे जिल्ह्यातील एका सत्ताधारी आमदाराच्या भावानं गोळीबार करत राडा केला. या घटनेत एक तरुणी जखमी झाल्याची माहिती समोर येते. अंधाधुंद गोळीबार करणारे हे कोण महाशय आहेत हे शोधण्याऐवजी पोलीस यंत्रणा सत्ताधारी दबावामुळे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती समोर येते. दोषींवर कारवाई होणार आहे की नाही, ही सत्ताधारी आहेत म्हणून मोकाट सोडणार, हा कसला सत्तेचा तमाशा? कोणत्याही दबावाला बळी न पडता कायदा आणि सुव्यवस्थेत अनंत कटकटी करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी रोहित पवार यांनी आपल्या एका पोस्टमध्ये केली आहे. रोहित पवार यांच्या या ट्विटनंतर सोशल मीडियात कला केंद्रात धुडगूस घालणारा आरोपी कोणत्या आमदाराचा भाऊ आहे याविषयी विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. विशेषतः या घटनेत एक तरुणी जखमी झाल्यामुळे पोलिसांनी संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही केली जाते.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सावली बारची पाहणी करत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर निशाणा साधला. डान्सबार चालवणारे गृहमंत्री महाराष्ट्राला नको, अशा शब्दात त्यांनी कदम यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. गृहराज्यमंत्री यांच्या आईच्या नावाने बारचा परवाना असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. सावली बार प्रकरणांमध्ये आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जातेय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सावली बारमध्ये जाऊन बारची पाहणी केली. कारवाई झाल्यानंतर हा बार बंद करण्यात आलाय. या बारमध्ये काही चुकीचं होत नव्हतं, तर बार बंद ठेवण्याची वेळ का आली, असा प्रतिप्रश्न दमानिया यांनी विचारला आहे. या संदर्भात आपण सर्व कागदपत्रांची पाहणी केल्यानंतरच बोलणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. आज या बार आणि परिसराची पाहणी केली असता या ठिकाणी डान्स बार होता असंच दिसून आलंय. या संदर्भात आपण या FIRची पूर्ण कॉपी वाचलेली आहे, म्हणूनच आपण पोलीस अधिकाऱ्यांची देखील भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. योगेश कदम यांना याआधी देखील बीडमधील डान्सबार प्रकरणाचे व्हिडिओ पाठवत त्यांनी मंत्रालयात जाऊन भेट घेतली होती. मात्र त्यांनी संबंधित डान्स बारवर कोणतीच कारवाई केली नव्हती. त्यानंतर मी ते व्हिडिओ मुख्यमंत्र्यांना पाठवले होते. त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्या बीडमधील डान्स बारवर कारवाई झाली होती. मात्र योगेश कदम यांनी कारवाई का केली नाही याचा उलगडा मला आज झाला असल्याचं देखील अंजली दमानिया यांनी सांगितलंय.
छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे पाटील यांना झालेल्या मारहाणीनंतर आरोपी असलेले सूरज चव्हाण आणि त्यांच्यासोबतच्या 9 पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना शरण जाऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आहे. सूरज चव्हाण यांच्यासह 9 जण लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात शरण आले होते. सकाळी त्यांची जामिनावर सुटका देखील करण्यात आली. या सर्व प्रकरणात कमालीची गुप्तता पाळण्यात आल्यामुळे याविषयी पुन्हा एकदा वादंग उठण्याची शक्यता वर्तवली जाते. मागील 2 दिवसांपासून पोलिसांची 2 पथकं सूरज चव्हाण यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांच्या शोधात होती. या प्रकरणात 11 जणांवर गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतलं होतं. तर सूरज चव्हाण आणि इतर 9 आरोपी मध्यरात्री पोलिसांना शरण आले. पोलिसांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. त्यानंतर सकाळी त्यांना जामीन देखील मंजूर झालाय. यासंबंधी घटनेचा तपास सुरू असल्याचं पोलीस उपअधीक्षक रणजित सावंत यांनी माध्यमांना सांगितलंय. या सर्व प्रकरणात लातूर पोलीस सूरज चव्हाण यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप आता होतोय. या सर्व प्रकरणात कमालीची गुप्तता पाळण्यात आल्यामुळे याविषयी अनेकांनी शंका व्यक्त केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुन्हा एकदा वादंग उठण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि मारहाण झालेले विजय घाटगे यांनी लातूर पोलिसांवर अनेक गंभीर आरोप केलेत. हा सर्व बनाव असल्याचा आरोप घाटगे यांनी केला. सूरज चव्हाण यांना या सर्व प्रकरणात वाचवलं जात आहे, त्यांना का पाठीशी घातलं जात आहे हे मला माहीत नाही. मात्र एवढा मोठा प्राणघातक हल्ला आमच्यावर झाला, माझा एखादा कार्यकर्ता या प्रकरणात दगावला असता किंवा माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर त्याची भरपाई कुणी दिली असती, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्रालय केदारनाथला जाण्यासाठी 7 किलोमीटर लांबीचा बोगदा बांधण्याची तयारी करत आहे. जर असं झालं तर येत्या 4-5 वर्षात केदारनाथ मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 2 मार्ग उपलब्ध होतील. यापैकी एका मार्गामुळे प्रत्येक ऋतूत मंदिरापर्यंत थेट प्रवेश मिळेल. सध्या गौरीकुंड ते रामबाडा लिंचोली मार्ग केदारनाथ धामपर्यंतचा चालण्याचा मार्ग 16 किलोमीटर आहे. परंतु बोगद्याच्या बांधकामानंतर तो फक्त 5 किलोमीटर इतका कमी होईल. खरं तर 2013 आणि जुलै 2024च्या दुर्घटनांपासून धडा घेत केंद्राने केदारनाथ मंदिराकडे जाण्यासाठी एक नवीन सुरक्षित मार्ग तयार करण्याच्या योजनेवर काम सुरू केले. यासाठी मंत्रालयाने सल्लागारामार्फत पर्वताचे प्राथमिक सर्वेक्षण केलं आहे. हा बोगदा उत्तराखंडमध्ये 6562 फूट उंचीवर बांधला जाईल. तो कालीमठ खोऱ्यातील शेवटचं गाव असलेल्या चौमासीपासून लिंचोलीपर्यंत असेल. केदारनाथ मंदिराच्या आधी लिंचोली 5 किलोमीटर अंतरावर आहे. चौमासीपर्यंत एक पक्का रस्ता आहे. तुम्ही इथं गाडीनं जाऊ शकता. त्यानंतर एक बोगदा असेल आणि तुम्हाला लिंचोलीपासून मंदिरापर्यंत 5 किलोमीटर चालत जावं लागेल. सध्या हा ट्रॅक 16 किलोमीटर अंतरावर आहे. रामबाडा गौरीकुंडपासून 9 किलोमीटर अंतरावर, लिंचोली रामबाडापासून 2 किलोमीटर अंतरावर आणि केदारनाथ मंदिर लिंचोलीपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. भविष्यातील मार्ग रुद्रप्रयाग गौरीकुंड राष्ट्रीय महामार्गावरील कुंडापासून कालीमठ, कोटमा आणि नंतर चुन्नी बंदमार्गे चौमासी इथं पोहोचता येतं. चौमासी कुंडापासून 41 किलोमीटर अंतरावर आहे.
चौमासीहून 7 किलोमीटर लांबीचा बोगदा तुम्हाला लिंचोलीपर्यंत घेऊन जाईल. त्यानंतर मंदिर लिंचोलीपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. राष्ट्रीय महामार्ग उत्तराखंडचे मुख्य अभियंता मुकेश परमार यांच्या मते सल्लागाराने सर्वेक्षण केलं आहे आणि बोगद्याचं रेखाचित्र सादर केलंय. केंद्रीय अधिकाऱ्यांची एक टीम ते अंतिम काम करत आहे. कालीमठचा रस्ता गुप्तकाशीमधून जातो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी बुधवारी पुन्हा एकदा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर सभागृहात ऑनलाईन पत्ते खेळण्याप्रकरणी निशाणा साधलाय. या प्रकरणी सीआयडी आणि सीबीआयच नव्हे तर थेट इंटरपोलच्या माध्यमातून चौकशी केली तरी कृषी मंत्री सभागृहात पत्ते खेळत होते हे सत्य बदलणार नाही असं ते म्हणाले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात ऑनलाईन पत्ते खेळण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या प्रकरणी महाविकास आघाडीनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आमदार रोहित पवार यांनी सर्वप्रथम त्यांचा हा व्हिडिओ ट्विट केला होता. त्यानंतर एकच खळबळ माजली होती. माणिकराव कोकाटे यांनी मंगळवारी या प्रकरणी स्पष्टीकरण दिलं, पण ते देताना त्यांनी शासनाचा भिकारी म्हणून उल्लेख केला आणि ते पुन्हा वादात सापडले. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी बुधवारी पुन्हा एकदा त्यांच्यावर निशाणा साधलाय. ते आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले, सीआयडी सीबीआय एवढंच काय, इंटरपोलच्या माध्यमातून चौकशी केली तरी सभागृहात महत्वाची चर्चा सुरू असताना कृषी मंत्री पत्ते खेळत होते हे सत्य बदलणार नाही. त्यामुळं बेलगाम कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची संपूर्ण राज्याची भावना असली तरी अजितदादा आणि फडणवीस साहेबांची राजकीय अपरिहार्यता नेमकी काय आहे हे कळत नाही. राजकीय अपरिहार्यता असावी पण जनतेच्या भावनांचा उद्रेक होणार नाही इतकीही नसावी. महत्त्वाचं म्हणजे कृषी खात्याची जबाबदारी आज सक्षम आणि संवेदनशील मंत्र्याकडे असणं गरजेचं असल्यानं अर्थमंत्र्यांनी स्वतःच कृषी खात्याचीही जबाबदारी सांभाळावी हेच शेतकऱ्यांच्या हिताचं ठरेल असं त्यांनी म्हटलंय.
विलेपार्ले पूर्व परिसरातील कांबळीवाडी परिसरात असलेले अनधिकृत जैन मंदिर मुंबई महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांच्या आदेशानंतर पाडण्यात आलं होतं. त्यामुळे राज्यभरातील जैन समुदाय संतप्त झाला होता. त्यानंतर समाजाने मुंबईमध्ये मोठा मोर्चा देखील काढला. अखेर समाजाच्या वतीनं टाकण्यात आलेल्या दबावानंतर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. मात्र आता त्यांना बढती देण्यात आली आहे. जैन समुदायाच्या वतीनं प्रचंड दबाव निर्माण करत याविरोधात मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर या संदर्भातील याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. अखेर न्यायालयाने जैन मंदिराचे अनधिकृत बांधकाम पाडण्याच्या कारवाईला योग्य ठरवलं होतं. त्यानंतर आता प्रशासनाने नवनाथ घाडगे यांची पदोन्नती केली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या MRTP कायद्यानुसार जैन मंदिरांमधील अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवण्यात आला होता. उच्च न्यायालयाने देखील या कारवाईला कायदेशीर ठरवत सहाय्यक आयुक्तांची भूमिका योग्य असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर मुंबई महानगरपालिकेमधील कर्मचारी संघटनांनी देखील घाडगे यांची बदली रद्द करण्याची आणि त्यांची थांबवलेली बढती त्यांना परत देण्याची मागणी केली होती. त्यानंतर अखेर महानगरपालिका प्रशासनाने या अधिकाऱ्याला न्याय दिलाय. त्यांनी नियमात काम केलं असल्यानं अखेर घाडगे यांना उपप्रमुख अभियंता पदावर बढती देण्यात आली असून त्यांना पाणीपुरवठा प्रकल्प विभागात नियुक्त करण्यात आले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता नगरविकास खात्याच्या मोठ्या रकमेच्या निधी वितरणासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंजुरी घेणं बंधनकारक करण्यात आलंय. एकनाथ शिंदे यांच्या कामाच्या पद्धतीनुसार आणि सढळ हातानं पैसे खर्च करण्याच्या सवयीला अंकुश लावण्यासाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मात्र या सर्व निर्णयामुळे महायुतीत सर्व आलबेल आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर नगरविकास आणि ग्रामविकास ही दोन खाती महत्त्वाची मानली जातात. यापैकी ग्रामविकास खातं हे भारतीय जनता पक्षाकडेच आहे, तर नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. नगरविकास खात्याच्या माध्यमातूनच विविध योजनांचा पैसा हा आमदार आणि महानगरपालिका, नगर परिषदमधील नगरसेवकांना पुरवला जातो. मात्र अलीकडच्या काळात या खात्याकडून केवळ शिंदे गटाच्या आमदार आणि नगरसेवकांनाच रसद पुरवली जात असल्याची तक्रार होत होती. या सर्व पार्श्वभूमीवर आता या निधीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही अंकुश असणार आहे. या निर्णयानुसार आता नगरविकास खात्यात मोठा निधी वाटपासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वाक्षरीनंतर ती फाईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाईल. मुख्यमंत्र्यांनी स्वाक्षरी केल्यानंतरच निधी वितरित केला जाणार आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सर्व निधीवर आता भारतीय जनता पक्षाचा देखील अंकुश असणार आहे. त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला आगामी निवडणुकीत होण्याची शक्यता वर्तवली जाते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांनी हॅनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा सत्ताधारी महायुती, विशेषतः भाजप, त्यातही मंत्री गिरीश महाजन यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांनी हनी ट्रॅप प्रकरणातील संशयित प्रफुल्ल लोढा एवढा मोठा कधी झाला, असा सवाल करत गिरीश महाजनांचे त्याच्यासोबतचे निकटचे संबंध होते असा पुनरुच्चार केलाय. त्यांच्या या टीकेला महाजनांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी पावसाळी अधिवेशनात विधानसभेच्या पटलावर हनी ट्रॅपचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हनी नाही आणि ट्रॅपही नाही असं स्पष्ट केलं होतं. पण तेव्हापासून विरोधक, विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत सातत्यानं या प्रकरणी सरकारला धारेवर धरतायत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे यांनीही या प्रकरणी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरू केलाय. खडसे या प्रकरणी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यावर निशाणा साधताना म्हणाले, हनी ट्रॅप प्रकरणातील संशयित असलेल्या प्रफुल्ल लोढावर मुंबईसह पुण्यातही गुन्हा दाखल झालाय. या लोढाचे गिरीश महाजन यांच्याशी निकटचे संबंध होते. हा प्रफुल्ल लोढा एवढा VIP आहे का? तो एवढा मोठा केव्हा झाला? त्याला एवढं विशेष महत्त्व का दिलं जातंय? याची कारणं शोधण्याची गरज आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी हॅनी ट्रॅप प्रकरणाचे धागेदोरे मुंबईपासून नाशिक आणि जळगावपर्यंत पसरल्याचा दावा केला होता. आता हे प्रकरण थेट जामनेरपर्यंत पोहोचलं आहे. त्यामुळे त्याची निष्पक्ष चौकशी करण्याची गरज आहे.